नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, मी navnath shinde सोबत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणीकृत असाल, तुमची प्रोफाईल ऍक्टिव्ह असेल आणि जरी रिन्यूला आलं असेल तर तुम्ही रिन्यू करून घ्या, नंतर तुम्ही शिष्यवृत्तीचा फॉर्म भरू शकता. तुमचे मुलं जर शिकायला असतील तर तुम्हाला भरपूर असे पैसे मिळू शकतात शिष्यवृत्तीचा फॉर्म भरून, ते पण तुमच्या मोबाईलवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. अन्यथा एखाद्या ऑनलाईन मल्टी सर्व्हिसेसकडे तुम्ही हे फॉर्म भरू शकता. तुम्हाला जर जमत नसेल तर हे मोबाईलवरती भरू शकता. आणि मी आता मोठी स्क्रीन दिसावी म्हणून मी लॅपटॉपवर तुम्हाला भरूनही दाखवणार आहे. आता तुम्हाला तुमचा मुलगा जर शिकायला असेल तर आता पहिली ते दहावी, दहावी ते बारावी, बारावीच्या समोर किती पैसे आपल्याला मिळू शकतात त्याचा PDF जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ती बघू शकता. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्ट वेबसाईटवर येऊ शकता. अशा प्रकारे आहे. भरपूर बांधकाम कामगार फक्त नोंदणीकृत होतात, भांड्याचा संचाचा लाभ घेतात, सेफ्टी किटचा लाभ घेतात आणि शिष्यवृत्ती भरायला त्यांच्या लक्षात राहत नाहीये. तर ही शिष्यवृत्ती काही भरपूर जणांना तर शिष्यवृत्ती कशी भरायची हे पण माहित नाहीये आणि कुठे भरायची हे पण माहित नाहीये. त्याकरता हे व्हिडिओ मला टाकत राहावे लागत असतात आणि आपल्या या चॅनलवरती बांधकाम कामगार योजनेविषयी भरपूर अशी माहिती मिळत असते. त्याकरता आपल्या चॅनलवर आपण नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नवीन व्हिडिओ अपलोड केला तर तुम्हाला नोटिफिकेशन त्याची यायची असेल तर जवळचं बेल आयकॉन दिसतं, त्यावर क्लिक करून ऑलवर सेलेक्ट करायचं आहे. जसा मी व्हिडिओ अपलोड करेल तशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया की कशा प्रकारे शिष्यवृत्तीचा फॉर्म आपण भरू शकता.
तर मित्रांनो, आपल्याला शिष्यवृत्ती क्लेम करण्यासाठी आपल्याला कोणतंही एक ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं मी फायरफॉक्स ब्राउझर ओपन केलेला आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, सर्च बारमध्ये इमारत व इतर बांधकाम कामगार किंवा इमारत बांधकाम कामगार असं सर्च केलं तरी आपल्या समोर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. Maharashtra building and other construction worker यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ही वेबसाईट आपल्याला ओपन होणार आहे. ओपन झाल्याच्या नंतर इथं भरपूर सारे ऑप्शन इथं आपल्याला दिसायला लागतील, परंतु आपल्याला वरती सारायचं आहे. वरती सारल्यानंतर पाहू शकता खाली पण इथं आपल्याला कलर कलरचे ऑप्शन इथं दाखवण्यात येत आहेत. परंतु आता आपल्याला क्लेम करायचा आहे, तर क्लेमसाठी कोणता आहे यामध्ये पर्याय, तर इथं आपल्याला दुसऱ्या नंबरला ऑप्शन दिसतंय, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर लोड होईल आणि इथं प्रोफाईल इथं ओपन होणार आहे. तर पाहू शकता इथं सिलेक्ट ऍक्शन यावर क्लिक करायचं आहे. आता इथं न्यू क्लेम या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर जो असतो आपला तो नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. 1 रुपयाची जी रिसिप्ट असते त्यावर आपला रजिस्टर नंबर येऊन जातो, तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा. टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. आता जो कोणता आपल्या नोंदणी करते वेळेस मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवर OTP इथं गेलेला आहे. आता तो कशा प्रकारे ओळखू शकतो की कोणता नंबर आहे, तर शेवटचे 4 अंक इथं दाखवण्यात येत आहेत. तर यावर OTP येईल, OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. मी OTP इथं टाकून घेतो. तर इथं आता OTP टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता OTP validity झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला एक फोटो दिसेल. जेव्हा आपण एक फोटो दिला होता तो फोटो दिसेल. इथं नोंदणी आपली स्थिती ऍक्टिव्ह पाहिजे तरच आपण हे क्लेम करू शकणार आहात. आता इथं नोंदणी क्रमांक, नोंदणी दिनांक, आधार नंबर संपूर्ण माहिती इथं दाखवते, त्यामुळे इथं मी ब्लर केलेला आहे. आता वरती आपल्याला सारायचं आहे, ही माहिती आता बघून घेतल्याच्या नंतर वरती सारायचं आहे. आणि आता इथं जे आहे व्ह्यू बँक पासबुक असं इथं दाखवतंय, तर आपण इथं पासबुक कोणतं दिलेलं आहे ते पण इथं बघू शकता. आणि इथं माहिती पण जी आहे बँकेची इथं भरलेली आहे. आता ही कशा प्रकारे भरलेली आहे तर अगोदर मी क्लेम टाकलेला आहे, म्हणजे अगोदर एकदा क्लेम टाकला, त्यामुळे इथं आता मला बँकेची माहिती भरायची गरज नाही. जर तुम्ही पहिले वेळेस क्लेम टाकत असाल तर तुम्हाला इथं बँकेचं पासबुक द्यावं लागेल आणि तुम्हाला जे आहे बँकेची डिटेल इथं भरावी लागणार आहे. आता मी भरलेली आहे अगोदरच. तर आता इथं आपल्याला सिलेक्ट केंद्र निवडा या बटनावर क्लिक करायचंय. आता हे दोन ऑप्शन इथं दाखवण्यात येतील. आता तुम्हाला किती दाखवण्यात येतील ते सांगता येत नाहीये. आता इथं मला दोन ऑप्शन दाखवण्यात येतील, कारण मी जिल्ह्याच्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. तालुक्याच्या ठिकाणी केली असेल तर तुम्हाला फक्त एकच इथं ऑप्शन इथं दाखवण्यात येईल. आता आमच्या जिल्ह्यामध्ये दोन ऑफिस असल्यामुळे आता तुम्हाला कोणत्या ऑफिसवर जायचंय ते इथं निवडा असं म्हणतंय. तर मी इथं ऑफिस एक निवडून घेतलेला आहे. ऑफिस निवडल्याच्या नंतर सिलेक्ट स्कीम, आता इथं योजना श्रेणी निवडायची, यावर क्लिक करायचंय. आता इथं आपल्याला कशाचा फॉर्म भरायचा आहे तर शैक्षणिक कल्याण योजनाचा फॉर्म भरायचा आहे, त्यावर क्लिक करतो आणि सिलेक्ट स्कीम योजना निवडा यावर क्लिक करायचंय. आता इथं योजना निवडायची की तुमचा मुलगा कितवीमध्ये शिकत आहे, कोणतं शिक्षण घेत आहे, त्या प्रकारे इथं तुम्हाला निवडून घ्यायचं. तर इथं योजना निवडलेली आहे. आता इथं मुलाचे मुलीचे नाव, आता जो दोन तुम्ही नाव इथं ऍड केलेले असतील तर त्या नावापैकी तुम्हाला कोणाचा इथं क्लेम करायचा आहे तो इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तर मला इथं मुलाचा करायचा आहे केलेला आहे, त्याचा आधार नंबर इथं आलेला आहे, वय इथं आलेला आहे. आता इथं कितवी मध्ये शिकत आहे मुलगा ते इथं निवडून घ्यायचंय. तर इथं मी जे आहे नववी निवडून घेतलंय, तर 5000चा क्लेम आहे. स्कूल नेम, आता इथं शाळेचं नाव टाकायचंय, शाळेचा पत्ता टाकायचा आहे. शिक्षण मंडळ जे आहे इथं काही टाकायची गरज नाही. उत्तीर्ण कधी झाला तर 2000 जेव्हा तुम्ही ऍडमिशन केलंय तोच वर्ष इथं तुम्हाला टाकून घ्यायचंय. अशा प्रकारे ही माहिती भरून घ्या. भरल्याच्या नंतर आता इथं वरती सारायचं आहे आपल्याला. वरती सारल्यानंतर मागील शैक्षणिक वर्षात 75% उपस्थिती असलेले प्रमाणपत्र आपल्याला शाळेकडून घ्यायचं आहे. शाळामधून देत नसेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF दिलेली आहे, त्याची प्रिंट काढायची आणि शाळेत जाऊन ते त्याच्यावर सही शिक्का तुम्हाला घेऊन यायचा आहे. तर इथं मी 75% उपस्थिती अपलोड करतो. उपस्थिती प्रमाणपत्र मी अपलोड केलंय. आता इथं बोनाफाईड आपल्याला 4 वर्षाचा बोनाफाईड एक अपलोड करायचा आहे. मी 4 वर्षाचा बोनाफाईड ही अपलोड केला. नंतर पाल्याचा आधार कार्ड इथं आपल्याला अपलोड करायचा आहे.
तर पाहू शकता पाल्याचं आधार टाकलंय. आता इथं शिधापत्रिका एक आपल्याला म्हणजे राशन कार्ड इथं आपल्याला अपलोड करायचं आहे. आता हे लक्षात घ्या मित्रांनो, भरपूर जणांचे रिजेक्ट कशामुळे होतोय की राशन कार्डवर आपल्याला फक्त 2 अपत्य इथं दिसले पाहिजे. जर आपल्याला तिसरा अपत्य दिसलं तर तुम्हाला रिजेक्ट मध्ये येतं की तिसरा अपत्य दिसून आले म्हणून हे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तुम्हाला आता व्हेरिफिकेशन करण्याच्या जी तारीख भेटते त्या दिवशी जाण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या राशन कार्डवरती फक्त 2 अपत्य दिसून यायला पाहिजे. जे आपण इथं लेबर कार्ड मध्ये ऍड केले तेच फक्त त्यामध्ये दिसले पाहिजे, तर तुमचा क्लेम रिजेक्ट होणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता इथं बँक पासबुक दाखवण्यात आले नाहीये. मी अगोदरच सांगितलं की मी अगोदर क्लेम टाकलेला आहे मुलीचा, त्यामुळे इथं बँकेचा ऑप्शन निघून गेलेला आहे, कारण बँक पासबुक हे ऍड झाले. आता तुम्हाला कधीच बँक पासबुक द्यायची गरज नाहीये. आता हे डॉक्युमेंट तुम्ही जे आहे अपलोड केले, अपलोड केल्याच्या नंतर डॉक्युमेंट पडताळले या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. येस बटनावर क्लिक करा. केल्याच्या नंतर आता click to load visiting date या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आता वरती सारायचं आहे. आता इथं आपल्याला या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथं पाहू शकता तारीख दाखवण्यात येतील. आता लाल कलर म्हणलं की सुट्टी आली आहे आणि जे यामध्ये पिवळं दाखवत आहे तर ते फुल झालेलं आहे स्लॉट. आता जानेवारीमध्ये पण फुल झालेला आहे, फेब्रुवारीमध्ये चालू आहे. आता इथं फेब्रुवारीमध्ये 5 तारीख इथं रिकामी दाखवत आहे, तर मी 5 तारीख सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे या बॉक्सवर क्लिक करायचं आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे माहिती भरायची आहे, सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. तर पाहू शकता क्लेम अप्लिकेशन सेव्ड, इथं सक्सेसफुली आपला जो अर्ज आहे झालेला आहे, क्लेम झालेला आहे. ओके बटनावर क्लिक करायचे. प्रिंट अपॉइंटमेंट लेटर खाली ऑप्शन दिसतंय, यावर क्लिक करायचंय आणि ही प्रिंट आहे, आपल्याला या प्रिंटवर तारीख दाखवण्यात येईल, आपल्याला कधी जायचंय तारीख यामध्ये दाखवण्यात येईल, आपण जर नाही गेलं तर काय होणार आहे संपूर्ण माहिती आहे यामध्ये. तर याची प्रिंट काढायची आणि आता याच्यासोबत तुम्हाला काय काय जोडायचंय, जे आपले डॉक्युमेंट आहेत त्याच्या झेरॉक्स नाही जोडायचे आहेत. हे लक्षात घ्या की जे डॉक्युमेंट आपण यामध्ये दिलेले आहेत, बोनाफाईड असेल, 75% उपस्थिती प्रमाणपत्र असेल, राशन कार्ड असेल, बँक पासबुक असेल, आधार कार्ड असेल, तर हे डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल न्यायचे आहे, तुम्हाला झेरॉक्स न्यायची नाही, हे लक्षात घ्या ऑफिसवर व्हेरिफिकेशन करते वेळेस. आता इथं मला 5/2/2026 तारीख आलेली आहे, या तारखेला आपल्याला जायचं आहे. तसं नाही, जी तारीख तुम्हाला आलेली आहे त्या तारखेला तुम्हाला जायचंच आहे, हे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. आणि इथं महत्वाचं भरपूर जण विचारतात की आता विद्यार्थ्याचा क्लेम केलाय तर विद्यार्थी सोबत लागतो का, तर विद्यार्थ्याची गरज नसते, तुम्ही फक्त ज्याच्या नावावर लेबर कार्ड आहे तेच त्यामध्ये व्हेरिफिकेशन करायला जाऊ शकतं. तर अशा प्रकारे हे क्लेम करू शकता आणि जी रक्कम आहे ती मिळवू शकता, रक्कम पण इथं दाखवण्यात येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.